Welcome to Rashmi's Rasoi. आज मार्केटमध्ये गेलो तर अजिबात ताजी मच्छी नव्हती. बघितलं तर बोंबील आणि मांदेली अगदी फ्रेश होते. त्यामुळे ठरवलं आमच्या agrikoli पद्धतीने वाटण न वापरता आज आपण मांदेले व बोंबलाचं मिक्स कालवण बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. मांदेली आणि बोंबलांचं मिक्स कालवण करण्यासाठी आपण ह्या मांदेल्यांचा एक वाटा घेतलाय, म्हणजे पंधरा ते वीस मांदेली आहेत. तीन मोठे बोंबील घेणार आहोत. नंतर दोन टेबलस्पून तेल यूज करायचं आहे. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. एक चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे घरचा agrikoli मसाला, चार ते पाच कोकमाची टापं आणि थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी ही मांदेली आणि बोंबील आपण साफ करून घेणार आहोत आणि मग कालवण बनवायला सुरुवात करायची आहे. बोंबील पण बघा, जर तुम्हाला असं हाताने साफ करता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट सुरीनी किंवा कातीनी कापलेत तरी चालू शकतात. आणि ह्याचे मी तीन भाग करून घेते. अशाच पद्धतीने सर्व मच्छी आपण साफ करून घेणार आहोत. कालवण बनवण्यासाठी आपले हे मांदेली आणि बोंबील स्वच्छ करून आपण घेतले, दोन ते तीन पाण्यात धुतलेत पण. आणि हा लसूण जो घेतलेला तो चेचून घेतलाय आणि मिरचींचे दोन दोन भाग केलेत. आता कालवण बनवायला सुरुवात करूया. हे कालवण आपण फोडणी न देता आमच्या agrikoli पद्धतीने मसाल्यातच कालवून असं करणार आहोत. त्यामुळे एका पातेल्यामध्ये मी हे बोंबील आणि मांदेली काढून घेते. नंतर ह्यात चेचलेला लसूण, मिरच्या, हळद घेतली एक चमचा आपण, दोन चमचे हा घरचा agrikoli मसाला आहे. हा नसेल तर तुम्ही फक्त लाल मिरची पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर यूज केली तरी चालेल. कोकम घेतले चार ते पाच, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे एवढं आपण तेल ॲड करणार आहोत. हे सर्व इन्ग्रेडियंट्स ॲड केले का हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नॉर्मली हे कालवण आपण एकदम पातळ नाही करत, त्यामुळे एक ग्लासभर किंवा दीड ग्लास एवढंच पाणी ॲड करणार आहोत. आणि हे अलगद हाताने असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे कालवण बनवताना नॉर्मली असंच हे पातेलं घ्या, म्हणजे जरा फ्लॅट असतं ते, त्याच्यात हे बोंबील आणि मांदेली व्यवस्थित राहतात. हे बघा, आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवणार आहोत.
आता गॅस चालू करून हे जे मिक्स केलेलं आपण कालवण तयार केलंय ते ठेवूया आणि झाकण देऊन ह्याच्यावर एक दहा ते बारा मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, हाय फ्लेमवर आपण हे कालवण सुरुवातीला ठेवलेलं, छानशी उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवते आणि आठ ते दहा मिनिटासाठी आपण हे शिजवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असं आपलं कालवण हे तयार झालंय. गॅसची फ्लेम मी हाय केली आहे आणि हाय फ्लेमवरच यात आपण थोडी कोथिंबीर ॲड करूया. एक चांगली उकळी आली की गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून हे कालवण आपण खाली उतरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असं मसाल्यातलं हे तयार झालेलं बोंबील आणि मांदेलाचं कालवण आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतो. किती सुंदर असं हे कालवण दिसते. हे कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. जर तुम्हाला मी बनवलेलं हे बोंबील आणि मांदेलाचं कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला माझा हा कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.